Sharad Pawar आज बारामतीतल्या निंबूतमध्ये काकडे कुटुंबियांची भेट घेणार आहेत. मुंबई फेडरेशनचे उपाध्यक्ष शामराव काकडे यांच्या निवासस्थानी Sharad Pawar थोड्याच वेळात भेट देणार आहेत. माजी खासदार संभाजी काकडे यांच्या पत्नी कंठावती यांचं नुकतंच निधन झालं, त्यानंतर पवार त्यांच्या सांत्वन भेटीसाठी जाणार आहेत. पवार काकडे हा संघर्ष सगळ्यांनाच माहिती आहे. जवळपास 55 वर्षांनी Sharad Pawar काकडे यांच्या भेटीला येत आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडून घेऊया. जावेद, एकीकडे सांत्वनाचं तर निमित्त आहेच, मात्र 55 वर्षांनी ही भेट होतीये, इतरही काही संदर्भ आहेत, असू शकतील?
नक्कीच स्वर्गीय जे माजी खासदार संभाजीराव काकडे असतील किंवा एकूणच काकडे कुटुंब आहे त्यांचं आणि पवार यांचं जे वैर आहे ते सर्व महाराष्ट्राला ज्ञात आहे. आणि त्यानंतरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील गेल्या 5 वर्षामध्ये काकडे परिवाराशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला होता.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि त्याचबरोबर आता जवळपास 55 वर्षानंतर Sharad Pawar हे थेट काकडे कुटुंबियांना जरी सांत्वन भेटीसाठी येत असले तरी त्या आज निंबूत या गावी त्यांची भेट होणार आहे. आणि याला बरेचसे त्याला कांगोरे आहेत, कारण यापूर्वी Sharad Pawar आणि अजित पवार ही एकत्र होते. त्यानंतर आता या राष्ट्रवादीमध्ये दुफळी झाल्यानंतर, विभाजन झाल्यानंतर थेट Sharad Pawar यांची कन्या आहे सुप्रिया सुळे या खासदारकीला उभा आहेत आणि त्यांच्याच विरोधात आता त्यांच्यापासून दुरावलेले अजित पवार आहेत, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उमेदवारी लढवत आहेत. आणि त्याच अनुषंगाने कुठंतरी ही काकडे परिवाराची जवळ घेण्यासाठीचा प्रयत्न आहे तो Sharad Pawar यांचा दिसतोय.
नक्कीच या भेटीनंतर अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.